तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, इथे आहे श्वेता. हाय श्वेता, काय करतेस?
जेवण चाललंय.
अ, श्वेता जेवते. मग तब्येत कशी आहे आता?
तब्येत आता बरी आहे. आठ दिवस झालेत आता, आता बरी आहे तब्येत.
ओके. आमची अ, लहानपणी इथे झोपलेली आहे. इथे अंश खेळतोय. अंशनी आज दीदीसाठी छोट्या सरप्राईज gift मागवलंय. म्हणजे झाले अजून पाच दिवस झाले मिशोवरून, ते आज येणार आहे. तर बघूया. अंश, एक्साइटमेंट? Yes Yes.
Yes.
आज अंशला gift आणणार आहे अ, छोट्या बाळासाठी. बघूया काय असेल ते.
हम्म.
Bye.
तर आज
कधीपासून सांगतोय तो बेबीला घ्यायचंय.
ओके ओके मग ते आज येणार आहे ना?
हम्म. हम्म, आज येणार आहे.
हम्म, आज मॅसेज आला होता. अ, बघूया ते gift येईल तेव्हा आपण ते ओपन करून दाखवूया. पार्सल आलं वाटतं. अ, पैसे घेऊया. सिनू घे.
Okay.
एक मिनिट. चिचू. सिनूचं फायनली पार्सल आलेलं आहे बेबीसाठी. श्वेता, हे बघा, मस्त. अंश हॅपी?
Hi.
Yes.
It's awesome.
बाबा बापरे, हाऊस आलंय. अ, अंशनी ते बेबीसाठी हाऊस मागवलंय छोटं, तर आपण ओपन करून बघूया. अंश, ते बॉक्स घेऊन ये, बघूया आपण खोलूया, ओपन करूया. हम्म. अ, मिशोवरून अंशने अ, त्याच्या छोट्याशा बहिणीला अ, हाऊस मागवलाय. त्यांनी आणि त्याच्या मम्मीनी इथे अ, छोट्याशा बहिणीसाठी gift मागवलाय हाऊस खेळण्यासाठी.
Bye.
अ, मला अ, दोन एप्रिलला मुलगी झालेली आहे.
Yo.
तर तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तर नाही बघितलं तर नक्की बघा. अ, चला मग आपण ओपन करूया श्वेता बॉक्स आणि कसं आहे ते बघूया. मलाही माहिती नाही, पण अंशने आणि त्याच्या मम्मीने gift मागवलंय. तर चला,
आम- आम्हाला जास्त एक्साइटमेंट आहे.
ओके ओके तर चला ओपन करून बघूया.
अरे थांब, दाखवायचं अजून.
ओपन करूया आपण.
Okay.
तर मंडळी, आपण आता ओपन करूया बॉक्स हा.
Wow.
Okay, छान आहे, बघूया आपण.
Daddy.
मग टेंट सारखं आहे ना ते हाऊस असं.
हा.
ओके, बघूया.
आतमध्ये इथे आहे बनवायचं, तर आपण बघूया याच्याने खोलूया आपण असं. तर मंडळी, हे ॲक्च्युली
प्रिंट दुसरी आली.
प्रिंट दुसरे आले, पण ठीक आहे. हे बेकरी आहे वाटतं. इथं केक, डोनट्स असे म्हणजे शॉप आहे ना, केकचं शॉप. ठीक आहे यांना खेळण्यासाठी. अंश बाहेर ये, ये बाहेर. कसं वाटलं? छान आहे का? कसं आहे? छान आहे ना?
बेबीला दाखव.
ओके, काय काय आहे तिथे? के केक, ओके, आईस्क्रीम आहे. ओके, हाऊसमध्ये जा असं ते केक शॉप आहे मला वाटतं ना.
Bakery.
Okay, donut shop. Okay, हे वरती घे अंश. हाय, कसं वाटतं तुला? छान वाटतंय ना? ओके, आता बेबीला घेऊन खेळा. ओके, बेबीला घे. बेबी इथे झोपली आहे, थोडी मोठी झाली तर खेळेल.
ये इकडे. बस तिथे, बस तिथे, बस तिथे बस. मी देते बेबीला.
ओके, कसं आहे? छान आहे श्वेता.
छान आहे, छान आहे.
ओके, ठीक आहे.
जा तिथे बस.
ह्यांच्यासाठी खेळण्यासाठी
बस इथे.
लहान मुलांची आवड.
इकडे घे, घे धर बेबीला. नीट बस.
तर चला तर मंडळी, इथे gift ओपन केलेलं आहे. अंशने त्याच्या मम्मीनी हाऊस मागवलेलं, पण ते डोनट डोनट शॉप आलेलं आहे. मला
हाऊसचं प्रिंट होतं पण ते डोनट शॉप आलं, पण चांगलं आहे.
ओके, ठीक आहे, चांगलं आहे. अंश खेळतोय, अंश खुश आहे, बेबी पण खुशच आहे. बे बेबी झोपलेली आहे.
बेबी झोपली आहे.
तर चला तर मंडळी, आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अंश सबस्क्राईब नाव. तर चला तर मंडळी, आता व्हिडिओ बाय बाय, व्हिडिओ समाप्त करण्याची वेळ आलेली आहे. तर पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तसं tata, bye Bye.
bye.
Okay, हे घे तुला उशी, हे घे पहिलं, हे घे.
Bye bye, sir.
Bye, good night, good night,
Night, Mom. Night, Daddy.
good night Sino.
Night, Daddy.